नमस्कार, मी पवन गाडेकर, आपण पाहताय आपलाआवाज. सत्तावीस तारखेला मनोज जरांगे पाटील हे junnar शहरामध्ये मुक्कामी असणार आहेत. एकोणतीस तारखेला सर्वात मोठं आंदोलन मुंबईमध्ये या ठिकाणी त्यांचा एल्गार त्यांनी या ठिकाणी केलेला आहे. आरक्षणाच्या संदर्भामध्ये मुंबईमध्ये सर्वांनी या असं आवाहन त्यांनी केलंय. त्या पार्श्वभूमीवर junnar शहरामध्ये किल्ले शिवनेरीच्या पायथ्याशी त्यांचा मुक्काम असणार आहे. junnar शहरातील सकल मराठा समाजाचे जे बांधव आहेत ते आता माझ्या सोबत आहेत. इथं ज्यांनी नियोजनामध्ये आहेत, जे समन्वयक आहेत, सुनील ढोबळे सर माझ्या सोबत आहेत. नेमकं कशा पद्धतीनं जरांगे पाटील यांचा दौरा असणार आहे? सत्तावीस तारखेला सर्वात मोठी जबाबदारी तुमच्यावर समन्वयक म्हणून सर्वांवर असणार आहे. कशा पद्धतीने याचं आपण नियोजन केलंय, काय सांगाल, कसं पाहता या सगळ्या दौऱ्याकडे आपण?
मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी दोन वर्षापूर्वी मराठा आरक्षण मिळावं, कुणबी मराठ्यांना कुणबीचे दाखले मिळावेत. हैदराबादच्या गॅझेटमध्ये ज्याप्रमाणे नोंदी आहेत की मराठा आणि कुणबी एकच आहेत, त्याप्रमाणे सर्व मराठ्यांना कुणबीचे दाखले मिळावेत अशी आग्रही मागणी त्यावेळेस केली होती. सरकारने त्यावेळेस शब्द दिला होता, परंतु त्यांनी तो शब्द पाळला नाही. आज दोन वर्ष पूर्ण होत असतानाही तो न पाळल्यामुळे मनोज जरांगे पाटील यांनी परत एकदा ठरवलंय या ठिकाणी आम्ही परत एकदा आंदोलनात उतरणार आहे. सर्व बांधवांना घेऊन ते मुंबई येथे जाणार आहेत. तर त्यांची तारीख सत्तावीस तारखेला सकाळी दहा वाजता आंतरवाली सराटी येथून ते निघणार आहेत. त्यांच्याबरोबर स्थानिक पातळीवरून कमीत कमी दोन लाख गाड्या असतील असा एक अंदाज आहे. त्या सर्वांना घेऊन ते शिवजन्मभूमी junnar येथे येणार आहेत. त्यांचा मार्ग अहमदनगर मार्गे आळेफाटा, आळेफाट्यावरनं बनकर फाटा, बनकर फाटा ते junnar या ठिकाणी सत्तावीस तारखेला ते मुक्कामी येणार आहेत. अठ्ठावीस तारखेला सकाळी ते या ठिकाणी दर्शन घेऊन, शिवछत्रपतींचं दर्शन घेऊन नारायणगाव, चाकण, तळेगाव मार्गे मुंबईला ते मार्गस्थ होणार आहेत.
सत्तावीस तारखेला junnar त्यांचा मुक्काम असणार आहे. त्याची सर्व जबाबदारी या ठिकाणी या सकल मराठा समाजाच्या बांधव बांधवांवरती आलेली आहे. अतिशय चांगलं नियोजन या ठिकाणी त्यांचं आहे. किल्ले शिवनेरीवरती जाऊन ते महाराजांना नतमस्तक होऊन मुंबईच्या दिशेने निघणार आहेत. मात्र हे सर्व करत असताना अतिरिक्त ताण जो प्रशासनावर येणार आहे त्याचं नियोजन कसं असणार आहे? आता प्रशासनाची आणि या सकल मराठा समाजाच्या बांधवांची बैठक देखील झालेली आहे. कशा पद्धतीने पार्किंग असेल, आलेल्या आलेल्या लोकांचं नियोजन असेल, याच्या संदर्भामध्ये संदेश बारवे आता माझ्याशी संवाद साधतायत. कशा पद्धतीने नियोजन असणार आहे? एवढा मोठा प्रचंड अधिक ताण नाही म्हटलं तरी प्रशासन येणार आहे. आता आपली बैठक देखील संपन्न झालेली आहे. कशा पद्धतीने आपण या सगळ्या नियोजनामध्ये आहात आणि कशा पद्धतीने नियोजन असणार आहे, काय आव्हान कराल?
नियोजन हे गेले महिनाभर नियोजन चालू आहे. आत्ता जो रूट सांगितला समन्वयकांनी, तर आम्ही तालुक्यातून चार ते पाच विभाग स्वतंत्र केलेत.
आळे आळे फाटाचा विभाग त्यांचं नियोजन करणार आहे, ओतूरचा विभाग त्यांचं नियोजन करणार आहे, नारायणगावचा विभाग त्यांचं नियोजन करणार आहे. इकडे बल्लाळवाडी पांगरी माथ्यापासून तर पश्चिम भाग करून सावरगावपर्यंतचे आणि जुन्नर शहर ते आम्ही नियोजन करणार आहोत. परत प- पलीकडे गेलं सावरगावच्या पुढं गुंजाळवाडी वगैरे तो विभाग वेगळं नियोजन करणार आहे. आमची सर्व तालुक्याच्या समन्वयकाची मिटिंग झाली, चर्चा झाली, ज्याला त्याला कामं आम्ही वाटून दिलेली आहेत. प्रत्येकाने प्रत्येकाच्या विभागातलं काम करायचं आहे. जेव्हा अहिल्यानगर म्हणून आपल्या तालुक्यात प्रवेश होणार आहे, पेमदाऱ्यापासून चालू होणार आहे. पेमदाऱ्यापासून आपण आळ्याचे तिथले म्हणजे आळ्याचे समन्वय समन्वयक आहे, त्यांनी पूर्ण हायवेच्या लगतचे हॉल असतील, मंगल कार्यालय असतील, ढाबे असतील, त्यांचं पार्किंग, त्याचं राहण्याची सोय, त्यांचे स्टॉल, त्यांचा सुका शिदा असेल, बिस्किटे असेल, चहा असेल, त्याचं पूर्ण नियोजन केलेलं आहे. आपण परत बनकर फाट्यावरून पुढं आलो तर आपण लेण्याद्री देवस्थान ट्रस्टच्या हॉलपासून तर आपण जेवढी मंगल कार्यालये जुन्नरच्या सभोवतालची आहेत, काही समाजाची सभागृह आहेत, काही हॉटेल आहेत, काही हॉटेल प्लस मंगल कार्यालय, सगळ्या समाजाच्या आपल्या असतील, बहुजन समाजाच्या असतील, सर्व समाजाच्या घटकांनी आपल्याला ते विनामूल्य दिलेले आहेत, पूर्ण सहकार्य केलेलं आहे. आपण तिथे प्रत्येकाची इथं पार्किंगची जशी व्यवस्था आहे, राहण्याची आहे, पाण्याची आहे, ती आपण आपल्या परीने केलेली आहे. काही प्रशासनाकडून आपण फिरते शौचालय असतील, नंतर पाण्याचे टँकर असतील, त्याची सोय आपण केलेली आहे. काल आता गाव गाव बैठक आपल्या एक आठ दिवसापासून चालू असेल, येनेरची असेल, कुसूरची असेल, विठ्ठलवाडीची असेल, काटेडीची असेल, दातकेळीवाडीची असेल, इकडे आपलं माणिकडोह, खामगाव, नेरकर वस्तीपासून असेल आणि सावरगावपर्यंत. तर आपण पूर्ण प्रत्येक गावातून शिदा गोळा करतोय, सुका शिदा म्हणजे चटणी भाकरी असेल, चपाती चटणी असेल, त्याचं पॅकिंग करून प्रत्येकाने तिथून ती गोळा करायची. आज आपली गाडी फिरत आहे, की प्रचार आपण जसा करतो तसा सगळा सांगावा. आणि आपण परमपूज्य कोंडाजी बाबा डेरे आश्रम आहे इथे बाजूला, तिथे आपण ते एकत्र करणार आहोत. तिथून आपण प्रत्येक पार्किंग जी ठिकाणी असेल तिथं आपण ते डिस्ट्रीब्युशन करणार आहे. असं शहराचं नियोजन आहे. सर्व जाती धर्माच्या लोकांनी आपल्याला सहकार्य केलेलं आहे, प्रशासनाचं आपल्याला आहे. सगळी मोठी जबाबदारी पोलीस प्रशासनाची की पार्किंग आणि वाहतुकीची व्यवस्था कशी करायची, तर त्याचं नियोजन झालेलं आहे. तर आम्ही समाजाकडून आपला एक मॅप तयार केलेला आहे की जुन्नर तालुक्यात प्रवेश करण्यापासून आपण कुठलं मंगल कार्यालय केलंय त्याचा पूर्ण नकाशा तयार केलेला आहे. आपण गुगल मॅपचा जसा नकाशा असतो तसा जिथं जिथं सोय आहे ती ती आपण सर्व बांधवांना, नंतर आपण तिकडून जी जास्त करून मराठवाड्यातून आपले बांधव येणार आहेत त्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपला, त्यांच्या सोशल मीडियाला आपण तो पाठवलेला आहे, पोलीस प्रशासनाला पाठवला आहे. त्यांच्या आपण सगळ्यांच्या एकंदरीत बैठका घेऊन तो मार्गी लावलेला आहे की जेणेकरून शोधायला त्रास नाही होईल. आपण प्रशासनाने मागणी केली की समन्वयक असतील आमचे की तुमचा संपर्क द्या, पाण्याचा विषय असेल, शौचालयाचा विषय असेल, जेवणाचा असेल, ट्रॅफिकचा, तर आपण प्रत्येक कमिट्या केलेल्या आहेत, त्या आपण त्यांना त्या पद्धतीने कामाला दिलेल्या आहेत. पश्चिम भागातले आपले सगळे बांधव आहेत तिचे, ते आपल्याबरोबर आहेत. आज त्यांनी गाव बैठका चालू केल्या, इथून आपली झालं आजचं नियोजन का त्या शिद्याचं नियोजन आपण करत आहोत. त्यांची राहायची सोय आपण तीन ठिकाणी आपण ठेवलेले आहेत ऑप्शन, वेळ कसा येतोय त्या हिशोबाने किंवा थांबणार कसं, मग बाकीचे लोक कुठं थांबवायचे, मनोज दादा असेल त्यांच्याबरोबर हे जायचं, तिथून आपण पार्किंग कुठं थांबवायचंय, त्या बांधवांची सोय झाल्यावर गडावर किती लोक जाणार आहेत, गडावर आपण जे पहाटे जाणार अठ्ठावीस तारखेला, सत्तावीसला मुक्काम असला तर तर तिथेही गर्दी व्हायला नको की जेणेकरून आपल्याला मार्ग जायला मोकळा निघाला पाहिजे. अभिवादन सभा आहे समजा स्मारकापाशी, तिचं नियोजन केलेलं आहे आणि पार्किंगचं की जेणेकरून सगळा समन्वय होऊन आपल्याला मुक्कामाच्या ठिकाणपासून तर जा जाऊन येऊन थांबण्यापर्यंत की आणि परत इथून आपला तळेगावला जातपर्यंत चाकणपर्यंत आपण सगळा मॅप केलेला आहे.
सोशल मीडियाचा पुरेपूर वापर करत येणाऱ्या सकल मराठा समाजाच्या बांधवाला कोणतीही अडचण येणार नाही याची पुरेपूर काळजी या समन्वयकांनी या ठिकाणी घेतलेली आहे. येत्या सत्तावीस तारखेला मनोजदादा जरांगे पाटील junnar शहरामध्ये मुक्कामी असणार आहे. त्याचा अधिकचा ताण प्रशासनावर कसा कमी येईल याचा देखील प्रयत्न या समन्वयकांच्या वतीनं करण्यात आलेला आहे. सौरभ गुंजाळसोबत पवन गाडेकर, आपला आवाज, junnar.